घ्या वरती, घ्या वरती.
नाही स्टार्ट केलं का?
हो.
नमस्कार मित्रांनो, आज मी मुंबई इथे जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई उपनगर जिल्हा इथे आलो होतो, म्हणजेच बांद्रा इथे. मित्रांनो, आपण जो काही दिवसापूर्वी जो प्रवास चालू केला आहे दोनशे चौरस फूट जागेसंदर्भात दिव्यांगांचा, त्याच्यामध्ये बरेचसे दिव्यांग यशस्वी झाले, परंतु त्यांनी कोणीही आपल्याला सांगितलं नाही की सर आमचं काम झालंय. परंतु इथे मुंबईमध्ये मला वारंवार फोन करून हा जो दिव्यांग बांधव आहे नितीन भाऊ, यांनी मला सांगितलं की मुंडे साहेब तुमच्यामुळं आमचं काम झालंय. आणि आम्ही इथं आल्यानंतर मी एक मेसेज टाकला होता, ज्या ज्या दिव्यांग बांधवांना माझ्याशी काही काम असेल, मी मुंबईला येतोय आणि लवकरच तुमच्या काय समस्या असतील ते सोडवणार आहे, तर हरकत नाही. आमची मीटिंग वगैरे काय असेल ती वरती झाली आणि नितीन भाऊचं सुद्धा काम दोनशे चौरस फूटचं मुंबईमध्ये झालं आहे. आणि मुंबईमध्ये कुठे झालं, काय झालं, सविस्तर त्याची माहिती नितीन भाऊ स्वतः तुम्हाला देतील. नितीन भाऊ, तुमचं काम कुठे झालंय आणि कोणत्या एरियात झाले आणि याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि कसा कसा संघर्ष तुम्ही केला ते एकदा सांगा.
अ, प्रत्येक दिव्यांग बांधवांना जो खरोखरच अ, त्यांना गरज आहे अ, दोनशे चौरस फूट जागेची, अ, त्यांनी नक्कीच ह्याचा फायदा घ्या. आणि अ, त्या जागेवरती हक्काचं जे अ, जमीन आपली जे हक्क आहे, जर आपल्याला शासन नोकरी देत नसेल तर आपण व्यवसाय करण्यासाठी दोनशे चौरस फूटच्या जागेचा आपण हा फायदा घ्यायला पाहिजे. जसं करून मला मुंबई शहरामध्ये स्टुडिओची खूप गरज होती आणि त्या स्टुडिओसाठी अ, जे लागणारा जे गव्हर्नमेंटने जे जी आर काढला आणि त्या त्या जी आरचा मी खूप खूप धन्यवाद करतो, त्या गव्हर्नमेंटचा बी धन्यवाद करतो. आणि तो जी आर आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणारे आमचे मोहन भाऊ मुंडे साहेब यांच्यामुळे तो माझ्यापर्यंत जी आर आला आणि तो ताबडतोब मी कलेक्टरना तो सबमिट केला आणि त्या दोनशे चौरस फूटच्या जागेचा स्टुडिओ मी ना मुंबई शहरामध्ये आज हक्काचा स्टुडिओ म्हणून उभारतोय. आणि हे पूर्ण श्रेय मोहन भाऊला जाते आणि अ, कलेक्टर साहेबांना तर जातेच आहे, सरकारला तर जातेच आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून तो जी आर आमच्यापर्यंत आलेला आहे. आणि तुम्ही पण अ, जे दिव्यांग बांधव आहेत, जर खरोखर त्यांना या याची गरज आहे, त्यांनी हा नक्कीच याचा फायदा घ्या आणि ताबडतोब याचा जी आरचा फायदा करून अ, कलेक्टरना अप्लाय करा, स्थानिक अ, तहसीलदारांना जाऊन भेटा आणि या जी आराबद्दल फायदा घेऊन आपलं स्वतःचा उदरनिर्वाह उ- उभा करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही स्वावलंबी बनाल. इतरांच्या अ, आशेवर न राहता स्वतःचा एक अस्तित्व निर्माण करणार, तर हे आमच्यासाठी आणि मोहन मोहन भाऊसाठी बी खूप अ, महत्त्वाचं आहे. आणि अ, अ, तुम्हाला शुभेच्छा देतो की लवकरात लवकर ह्याचा फायदा घ्या म्हणून.
तर नितीन भाऊ, मला सांगा, तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज सादर केला, त्यानंतर तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स त्यांनी आणा सांगितले ते लोकांना सांगा, म्हणजे मुंबईच्या लोकांच्या कामाचे.
हो. हां, डॉक्युमेंट्स बघा, डॉक्युमेंट्स मला स्वतः कलेक्टर साहेब आणि स्थानिक त्यांचे कर्मचारी ह्यांनी स्वतः मला बोलले की जेव्हा तुम्हाला दोनशे चौरस फूटची जागा अस पाहिजे तर ते पहिलं अगोदर तुम्ही लोकेशन निवडा आणि त्या लोकेशनला समजा की तुम्हाला फॉर एक्झाम्पल ह्या ह्या लोकेशनवरती जागा पाहिजे, दोनशे चौरस फूट मी इथं व्यवसाय करू शकेल. मग तो कुठला व्यवसाय करणार, तुम्ही कुठलाही व्यवसाय करू शकता. त्याच्यावरती एक माळा बांधून तुम्ही वरती पण राहू शकता आणि खाली पण व्यवसाय करू शकता. ते लोकेशन निवडा आणि ते लोकेशनचा सात बारा काढून त्या सात बारा काढून त्या ह्यांना द्या, स्थानिक तहसीलदारांना द्या. आणि स्थानिक तहसीलदारांना सांगा की सर हा सात बारा जर वन वन क्षेत्र याच्यामध्ये येणार, महसूल विभागामध्ये येणार, कलेक्टर लँडमध्ये येणार किंवा बी एम सीच्या लँडमध्ये येणार. जर मी मुंबईमध्ये राहतो तर तो बी एम सी येते, तर ह्या ह्यापैकी कुठलीही जागी आम्हाला उपलब्ध करून दिल्या जाते. तर ती जागा जर त्यांच्या अंडरमध्ये असेल, फॉरेस्ट सोडून, फॉरेस्टला तर फॉरेस्टची जागा आपण घेऊ शकत नाही, कारण की तो जी आर मी टाकला होता पण ते मला मना नकार दिला. तर फॉरेस्टची जागा सोडून जर बी एम सी वन क्षेत्र, आपलं हे महसूल वन क्षेत्र आणि कलेक्टरचा लँड असेल, म्हणजे कलेक्टर वन क्षेत्र आणि ते कलेक्टरचं एकच झालं, तर तो जर सात बारामध्ये आढळला की हा हे राज्य शासनाची शासनाची जागा आहे, ही जागा दिव्यांगांना देऊ शकतो, तर ही देण्याचं काम कोण करणार, हे तहसीलदार करणार. तर तहसीलदारांकडे जाऊन आपण भेटायचं, तहसीलदारांना सांगायचं, रिक्वेस्ट करायची, सर आमचा हा जी आर आहे, तो जी आरची प्रत प्रिंटआउट घेऊन त्यांच्याकडे जायचं, एक आपला स्वतःचा अर्ज लिहून घेऊन जायचं, तहसीलदारांना सांगायचं की सर आम्ही दोनशे चौरस फूटच्या जागेची मागणी करतो, तो शासनाच्या माध्यमातून आम्हाला देण्यात येत आहे, तर कृपया करून सर ही जागेचा आम्ही सात बारा आणला, आम्हाला ह्या जागेवरती लोकेशनवरती आम्हाला माझा उदरनिर्वाह करायचा आहे, आम्ही खूप गरीब आहे सर, माझी जे काही टक्केवारी आहे चाळीस टक्केच्या वरती आहे, त्याचं you I D card कागदपत्र आम्ही जोडलेले आहे. तर तहसीलदार बोलला की ठीक आहे, ही जागा शासनाची आहे, ती देता येते का नाही देता, आमच्या टीममध्ये बोलूया, किंवा तहसीलदार स्वतः बोलला की हा आम्ही देऊ शकतो. तर त्याचं त्या जागेचं जे सात बारा ज्या जागेचं काढला त्या जागेचा सात बारा सोबत पी आर कार्ड, नकाशा, भूविकास भूम भूमिविकास अधिकाऱ्यांना आहे ना ते अप्लाय करा, तिथं नकाशा घ्या, त्याची पी आर कार्ड तर तुम्हाला ऑनलाईनवरती भेटेल, दोनशे अडीचशे रुपयाला भेटेल, तर ती काढा आणि त्याच्यानंतर ते डॉक्युमेंट सबमिट करून ते डॉक्युमेंट सबमिट करून आहे ना कलेक्टरना द्या. कलेक्टर कलेक्टर साहेबांना सांगितले की साहेब आम्ही ही जागा निवडली आहे, त्याचा हा भूमापन अधिकाऱ्यांकडनं आम्ही नकाशा घेतला आणि त्याचं पी आर कार्ड आणि ते प्रॉपर्टी कार्ड परिपत्रक ज्या गोष्टी आहेत त्या घेतल्या आणि त्याच्यासोबत तुमचा डोमोसाईल सर्टिफिकेट, चौदा वर्षाचा महाराष्ट्राचा रहिवासी आहात ते लावा, अपंग सर्टिफिकेट लावा, आधार कार्ड, पॅन कार्ड लावा आणि एक तुमचा स्वतःचा अर्ज टाका आणि त्यांना सांगा की सर आम्ही इथं ही जागा निवडली, ही जागा आमच्या ताब्यात देण्यात यावीत, कारण की आम्ही तहसीलदारांचा सल्ल्यानुसारच हे ॲप्लिकेशन केलं. तर ती जागा तुम्हाला नक्कीच काही दिवसानंतर ती तुम्हाला जागा ताब्यात भेटेल आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वबळावरती स्वावलंबी बनाल. ही आम्हाला मुंडे भाऊंना आणि अनेक अनेक गरजूंना त्याचा फायदा घेतील. याच्या याच्या व्यतिरिक्त आम्ही काय बोलू शकणार तुम्हाला? लवकरच फायदा घ्या तुम्ही.
तर मित्रांनो, हे आहेत <clears throat> Nitin भाऊ. सरनेम काय तुमचं नितीन भाऊ?
नितीन खरात. मी चित्रकार नितीन खरात.
पूर्ण परिचय द्या तुम्ही.
मी चित्रकार नितीन खरात. माझे अनेक अनेक जागोजागी इंटरनॅशनल लेवलला माझ्या पेंटिंग झळकल्या. मी एक्झिबिशन्स करतो. मला आत्ता दोन हजार पंचवीसला इंटरनॅशनल अवॉर्ड लागला, जो जपानमधून मला तो देण्यात आला आला आहे आणि नॅशनल अवॉर्ड मी जिंकलेला आहे. आणि मी विविध प्रकारच्या एक्झिबिशन्स करतो. मी महाराष्ट्र लेवलमध्ये एक्झिबिशन्स करतो. मी इंटरनॅशनल लेवलला मी माझ्या पेंटिंग सिलेक्ट झाल्या आहेत आणि मी फुल टाईम प्रोफेशनल लेवल म्हणून मी चित्रकार आहे. आणि असं म्हणता येत नाही की मी स्वतः चित्रकार आहे, कारण की तुम्ही लोकांनी ते म्हणायला पाहिजे.
मी तुम्हाला परिचय द्यायला सांगितलं म्हणून तुम्ही देताय.
हां हां
तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, इंटरनॅशनल याच्यामध्ये नितीन भाऊचा क्रमांक किती आहे?
मी प प प्रथम क्रमांकावरती आलो भारत.
महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक आहे.
मी बॉडी बिल्डिंग पण केलं महाराष्ट्र लेवलमध्ये. अपंग दिव्यांगमधून मी महाराष्ट्र श्रीमध्ये बॉडी बिल्डिंग केली. मुंबई श्री मारलेली आहे मी. मी मराठवाडा श्री बॉडी बिल्डिंगमध्ये पारितोषिक पटकवले आहे. मी सिंगर पण आहे. मी शास्त्रीय संगीतमध्ये प्रथम आलो. माझ्याकडे तीन कलाकृत जे निसर्गाने दिल्या ते अवगत आहे आणि त्या कलाकृतीला आणि त्या गुणाला मला कुठंतरी दाखवायचं म्हणून मला स्वतःचं मुंबईमध्ये घर नव्हतं, पण आज ते शासनाच्या माध्यमातून, मुंडे भाऊच्या माध्यमातून, तुमच्या आशीर्वादाने ते भेटते. मी त्याचा फायदा घेतला. पण मी आणखीन परत एकदा बोलतो की तुम्ही पण घ्या, तुम्ही स्वावलंबी बना. अपंग म्हणून जगण्यापेक्षा एक स्वावलंबी बनून जगलेलं मला ते मला पण पटेल आणि तुमच्या स्वतःला आत्म्याला पण पटेल. माझं हे म्हणणं आहे.
तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी संतोष शंकर एकावडे, राहणार कुर्ला, मुंबई.
तुमच्या कुठपर्यंत प्रोसेस झाली सांगा त्या लोकांना.
अ, मी लास्ट वेळेला मला Mohan Mundhe सरांनी मला गाईड केलं होतं. त्या पद्धतीने मी जी आरची कॉपी वगैरे त्या सर्व करून मी जिल्हा जे मुंबई उपनगर जिल्हाधिकारी आहे त्यांना मी ते सर्व डिटेल्स वगैरे प्रोव्हाइड केले. तर त्यांनी ते सगळे त्यांनी हे केले की बाबा हे योग्य आहेत करून तुम्ही एक काम करा, त्याचे सी टी एस वगैरे ते सर्व काढा आणि ते आणून आम्हाला द्या. तर त्याच्यानंतर आज मी ते सर्व सी टी एस वगैरे किंवा नकाशा वगैरे किंवा ते जागेचं सर्व सातबाऱ्याचं हे डिटेल्स मी आज तिथे सबमिट केलेलं आहे आणि लवकरात लवकर ते प्रोसेस पुढे जाईल.
तर मित्रांनो, आज आपण पाचशे किलोमीटरचा प्रवास करून मुंबईला आलो आणि दिव्यांग बांधवांची इच्छा होती की भाऊ मुंबईला या, मुंबईला या. मुंबईला आलो. इथे आल्यानंतर बरेचसे दिव्यांग गैरहजर आहेत, तर हरकत नाही, आपल्याला फरक पडत नाही. परंतु ज्या दिव्यांगांना लाभ भेटला ते बांधव मला भेटले, याचा मला खूप मोठा आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून नवीन नवीन आपल्याला दिव्यांगाच्या योजना या सोशल मीडियामार्फत लॉन्च करायच्या आहेत. म्हणजे तुमच्यापर्यंत मला माहिती पोहोचवायची आहे आणि याला सगळं स- जे काय श्रेय असेल ते तुमच्या सगळ्या दिव्यांग बांधवांचं एकमेकाचं शेअर केल्यामुळे होत आहे. कारण की तुम्ही व्हिडिओ शेअर करता म्हणून दुसऱ्यापर्यंत पोहोचतो आणि दुसरा शेअर करतो म्हणून तिसऱ्यापर्यंत पोहोचतोय. तर मित्रांनो, ही साखळी आपली जी आहे ही बंद न पडता आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून आपण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सर्वांपर्यंत पोहोचून दिव्यांग बांधवांना सोशल मीडियाच्या मार्फत मार्गदर्शन करू शकतो. आणि हे दोन लाभार्थी नसून अजून एक लाभार्थी तिकडे आहे, त्यांचा फोन आलाय म्हणून ते म्हणून ते फोनवर बोलतात. असे असे बरेचसे दिव्यांग आहेत, त्यांना लाभ मिळालेला आहे, परंतु ते माझ्यासमोर येत नाहीत, कारण की त्यांना वाटतंय आम्ही तुमच्या समोर आल्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि व्हायरल झाल्यानंतर तेथील दिव्यांग जागृत होतील अशी काही दिव्यांगाची भावना आहे. परंतु ही भावना त्यांची सरासर चुकीची आहे. लाभ घेणारे भरपूर आहेत, परंतु तुम्ही व्हायरल झाल्यामुळे तुमच्या जागेला बंधन नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, आपण जेवढा वेळ हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नितीन भाऊ हा खूप मोठा माणूस आहे, परंतु मेन कमी पडते म्हणजे त्यांच्या मागची ताकद. आणि माझी विनंती आहे, जर एखादा आपला व्हिडिओ एखादा व्यक्ती जर समजा बघत असेल ज्याच्यामध्ये सोशल वर्कर काम आहे त्याच्या अंगामध्ये भास ठासून भरलेलं आणि त्याला जर मदत करायची असेल एखाद्या दिव्यांग बांधवाला, तर मित्रा तुला सांगतो, हा इंटरनॅशनल मधला माणूस आहे. तुमच्या एका सहकार्यामुळे हा माणूस खूप पुढे जाऊ शकतो. आणि यांचं स्वप्न आहे, कुठे जायचं तुम्हाला?
इंटरनॅशनलला.
हां, इंटरनॅशनल त्यांचं स्वप्न आहे आणि त्यांच्यात ती कला आहे, परत परंतु पाहिजे तो पाठिंबा. तर जर एखाद्याला पाठिंबा देणं शक्य असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.